नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान व अंबाजोगाईचे ग्रामदैवत असलेल्या श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष नवरात्र महोत्सव 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत साजरा होत आहे. रविवारी सकाळी वर्णी महापूजेने मार्गशीर्ष महोत्सवास प्रारंभ झाला. तहसीलदार विलास तरंगे व मयुरी तरंगे यांनी योगेश्वरी देवीची विधिवत महापूजा केली. या वर्णी महापूजेने या महोत्सवास प्रारंभ झाला. यावेळी तहसीलदार विलास तरंगे यांनी अधिक माहिती दिली.
आज परंपरेने श्री आई योगेश्वरीचा मार्गशीर्ष महोत्सव सुरू होत आहे. त्याची आज वर्णीची पूजा सकाळी पार पडली. त्याचा अभिषेक आज या ठिकाणी विधिवतपणे पार पडला. आजपासून हा उत्सव मोठ्या थाटामाटानं सुरू होते. त्यानिमित्तानं आज संध्याकाळी आज नंदेश उमप भारूड त्यांचं होणार आहे. तसंच उद्या आणि परवा ढोक महाराजांचं कीर्तन आहे. 15 तारखेपर्यंत वेगवेगळ्या आणि सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम आई योगेश्वरीच्या भक्तांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त इथे यावं, आपलं पठण करावं, आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
मार्गशीर्ष नवरात्र महोत्सवाच्या कालावधीत मंदिर परिसरात सलग 9 दिवस आराध बसण्याची परंपरा गेल्या अनेक शतकापासून सुरू आहे. यावर्षी मंदिर परिसरात 4000 ते 5000 महिला आराध बसल्याची माहिती देवल कमिटीच्या वतीने देण्यात आली. रविवारी सकाळी झालेल्या महापूजेनंतर महिलांची मंदिरात आराध बसण्यासाठी गर्दी वाढू लागली होती. यावेळी योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे यांनी अधिक माहिती दिली.
श्री योगेश्वरी मातेचा मार्गशीर्ष उत्सव आजपासून प्रारंभ झाला. मंदिराच्या ट्रस्टचे प्रसिद्ध अध्यक्ष तहसीलदार साहेब यांच्या हस्ते ब्राह्मणाला वर्णी देऊन या महोत्सवाची सुरुवात झाली. या ठिकाणी आजपासून आराधी महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवस फेडण्यासाठी आपलं आईचा या ठिकाणी 9 दिवस बसतात. आजपासून मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होतात. त्यांच्या महिलांच्या सगळ्या प्रकारची व्यवस्था हे विश्वस्त मंडळाच्या वतीनं चोख करण्यात आलेली आहे. यावर्षी प्रथमच महिलांना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था ही मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं डॉक्टर्सचे पथक या ठिकाणी तैनात केलेले आहेत. गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना उपवास आहेत अशा महिलांना उपवासाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या प्रकारच्या व्यवस्था मंदिर समितीनं योग्य पद्धतीनं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी वेगवेगळ्या ट्रस्टींना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून देऊन सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. या ठिकाणी कसलीही उणीव राहू नये अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी योगेश्वरी मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेला आहे.
यावेळी झालेल्या महापूजेला तहसीलदार तथा देवल कमिटीचे अध्यक्ष विलास तरंगे व मयुरी तरंगे यांनी विधिवत योगेश्वरी देवीची महापूजा व महाआरती केली. यावेळी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे, कोषाध्यक्ष शिरीष पांडे, विश्वस्त संजय भोसले, डॉक्टर संध्या जाधव, अमोल लोमटे, सतीश लोमटे, प्रवीण दामा, हंसराज देशमुख, राजपाल भोसले, मुख्य पुजारी सारंग पुजारी, योगेश्वरी देवीचे पुरोहित मानकरी व भक्त उपस्थित होते. यावेळी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात व विविध महापूजेनंतर महाआरती झाली. महोत्सवाच्या कालावधीत सलग 9 दिवस विविध धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन देवल कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच आरात बसलेल्या सर्व महिलांच्या निवासाची, पाण्याची व त्यांना मूलभूत गरजा पुरवण्यासाठी देवल कमिटीच्या वतीने उपाययोजना आखण्यात आल्या आहेत, अशी माहिती योगेश्वरी देवल कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे, सचिव प्राध्यापक अशोक लोमटे यांनी दिली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.